Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी ज्योती न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या आरोग्याचा पासवर्ड या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत साईदीप हॉस्पिटलचे संचालक आणि शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर केकडे आणि laparoscopy surgeon doctor Vishwajit Pawar. Sir, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सर, माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असणार आहे की जनरल सर्जन आणि जनरल सर्जरी म्हणजे नेमकं काय?
ज जनरल सर्जन याची व्याख्या असं करता येईल की आता मी गेले चाळीस वर्ष प्रॅक्टिस करतो सर्जरीची. जनरल सर्जन हे सर्व प्रकारचे ऑपरेशन करतात. सुरुवातीला मी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा टॉन्सिलपासून पोटाचे सर्व आजार, त्यांचे ऑपरेशन, नंतर हाडाचे ऑपरेशन, असे आम्ही सर्व ऑपरेशन करायचो. पण हळूहळू आता स्पेशालिटी वाढत गेली, त्यामुळे मग आम्ही आता आमचं फील्ड रेस्ट्रिक्ट केलं आहे. मेनली आता लोकांना माहिती होण्यासाठी नाक कान घशाचे ऑपरेशन आम्ही करत नाही किंवा ऑर्थोपेडिकचे करत नाही, पण मेनली पोटाचे निरनिराळ्या प्रकारचे ऑपरेशन, शरीरातले निरनिराळ्या ठिकाणी असलेल्या गाठी त्याचे ऑपरेशन हे आम्ही करतो.
सर, तुम्हाला प्रश्न विचारेल, जनरल सर्जरी आणि लॅप्रोस्कोपी या दोन्हीमध्ये नेमकं अंतर काय?
लॅप्रोस्कोपिक सर्जरी हा बेसिकली जनरल सर्जरीचाच एक मो मोठा भाग आहे, ज्याच्यामध्ये अगोदर जनरल सर्जरी हे मोठं इन्सिजन किंवा मोठा चिरा मारून ऑपरेशन जे व्हायचे ते आता फक्त छोटे की होल सर्जरी म्हणतो आपण, छोटे छोटे दोन तीन इन्सिजन घेऊन एक एक सेंटीमीटर किंवा अर्धा सेंटीमीटरचं इन्सिजन घेऊन त्याच्यातनं ऑपरेशन केले जातात. त्याच्यात सगळ्याच प्रकारचे ऑपरेशन येतात पोटाचे.
अच्छा, म्हणजे याच्यात अंतर फक्त एवढंच आहे की त्याची पद्धत सोपी झाली.
पद्धत सोपी झाली.
अच्छा, पेशंटला म्हणजे पेशंटचा रिस्पॉन्स कसा आहे ह्याच्यासाठी?
पेशंटला कमीत कमी दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं, कमीत कमी औषधांची गरज लागते. जे जखमेचे इन्फेक्शन असायचे, ज्याला वुंड इन्फेक्शन म्हणतात, त्याचे प्रमाण कमी झाले. ऑपरेशन नंतर जे हर्नियाज होतात, इन्सिजनल हर्निया म्हणतात त्याला, त्याचे प्रमाण त्याचं कमी झाले आता. आणि एकंदरीत पेशंट जो पेन, जो टाक्याचं दुखणं असायचं अगोदर, जे नीट झालाय, बरा झालाय पेशंट, पण त्या टाक्याच्या दुखण्यात घरी जायचा, तोही आता हसत घरी जाऊ शकतो.
लॅप्रो लॅप्रोस्कोपीमुळे सगळं काही सहज झालं सर, पण जनरल सर्जरीमध्ये आधी तुम्हाला कुठल्या डिफिकल्टीज यायच्या?
नाही, जनरल सर्जरीमध्ये आम्हाला पूर्वीच्या काळी म्हणजे डायग्नोसिस अवघड जायचं, तर पोटाचं ऑपरेशन करायचं असेल तर फार मोठा कट घ्यावा लागायचा.
हम्म हम्म हम्म
आता लेप्रोस्कोपीमुळं छोटा, अगदी या डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे छोट्या याच्यातनं आपण पोटाचं सर्व आतले भाग पाहू शकतो आणि त्या प्रकारे इलाज होऊ शकतो पेशंट.
अच्छा, लॅप्रोस्कोपी आता पद्धत सोपीच झालेलीच आहे, पण कोणी पेशंट असा आहे का की जे जनरल सर्जरीचीच मागणी करतात, की त्यांची इच्छा असते की नाही हीच करा आपली जनरल सर्जरी थ्रूच करा?
सोपे झाले. नाही, अजून भ्रम आहे लोकांचा. म्हणजे जर काही पद्धती आहेत अजून, अपेंडिक्स आहे, काही लोकांच्या मनात टाकलं जातं की थोडं अपेंडिक्स मागं राहून जातं लॅप्रोस्कोपी केलं तर, तसं काही ते सगळं तसं नाही आहे.
हां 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 हां
लॅप्रोस्कोपीने उलटं जास्त चांगलं दिसतं, ते दुर्बिणीने बघण्यासारखं झालं की छोटी गोष्ट आपल्याला जी दिसत नव्हती डोळ्याने ती आता अजून पुष्कळ चांगली दिसते, त्यात चांगल्या प्रकारे ऑपरेशन होऊ शकतं, कॉम्प्लिकेशन रेट हा कमी होऊन जातो. आणि बेसिकली ते ऑपरेशन डिफिकल्ट होतं अगोदर. जर अपेंडिक्स हा प्रकार एक्झाम्पल झालं की सोपं ऑपरेशन असतं, पण ते खूप अवघडही असू शकतं. तर लॅप्रोस्कोपीमध्ये त्याला काही टाक्यांचे वगैरे चेंज होत नाही, ऑपरेशनमध्ये काही चेंजेस होत नाही, भरपूर गोष्टी सारख्याच राहतात. त्याच्यामुळं
जनरल सर्जरी सर कुठल्या कुठल्या आजारांवर तुम्ही करायचे किंवा का करावी लागते किंवा त्याचे अनेक बाकीच्या याच्यावर तुम्ही कसं काय हे करू शकता?
नाही, पूर्व पूर्वीच्या काळी किंवा आजकाल जनरल सर्जरी मेनली पोटाचे आजार आहेत, अल्सर आहे, नंतर छोट्या आतड्याच्या निरनिराळ्या गाठी आहेत, छोट्या आतड्यात अडथळा आला किंवा पोटाचा कॅन्सर आहे, आतड्याचा कॅन्सर आहे, याच्यासाठी जनरल सर्जरी मेनली केली जाते. त्यानंतर हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स हे हे पण त्याच्यात येतच.
लॅप्रोस्कोपीमुळे जनरल सर्जरीचं प्रमाण नक्कीच कमी झालंय म्हणता येईल तुम्हाला.
डेफिनेटली डेफिनेटली कमी झालं.
म्हणजे तुमच्याही म्हणण्यानुसार लॅप्रोस्कोपी ही पेशंटसाठी फायदेशीर खूपच ठरलेली.
फायदेशीर आहे, फायदेशीर आहे.
तरी पण सर काय असतं, पेशंटला जनरल सर्जरी म्हणा किंवा लॅप्रोस्कोपी सोडून सुद्धा त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही साध्या साध्या गोळ्या घेऊन नीट होऊ, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही नाही कसं आहे, सगळ्याच सगळ्याच आजारासाठी ऑपरेशन लागतंच असं काही नाही आहे. आम्ही पेशंट आल्यानंतर समजा अपेंडिक्सचाही पेशंट आहे, तर आम्ही पहिल्यांदा गोळ्या औषधं देऊन, इंजेक्शनं देऊन ते त्याची सूज कमी होते का असं आम्ही प्रयत्न करतो. पण जेव्हा हे गोळ्या औषधं इंजेक्शननी पेशंटचा आजार बरा होत नाही तेव्हाच आपण सर्जरीला जातो.
आजपर्यंतचा असा जनरल सर्जरीमध्ये एकदम डिफिकल्ट आलेला कुठला अनुभव आहे का तुम्हाला की यामुळे खूपच डिफिकल्टी आली किंवा तुमच्यासाठी तो नवीन अनुभव होता?
नाही, आता मी गेले चाळीस वर्ष झाले ऑपरेशन्स करतो. असं काय ॲडव्हान्स कुठलाही आजार आहे, समजा कॅन्सरचं ॲडव्हान्स स्टेज आली तर मग सर्जरीचं स्कोप लिमिटेड होऊ शकतो. आपण त्याला पॅलिएटिव्ह म्हणतो, त्या प्रकारची टेम्पररी ट्रीटमेंट आपण त्याला करू शकतो.
सर, लॅप्रोस्कोपी सर्जरी ही कुठल्या कुठल्या आजारांवर करू शकतो आपण?
लॅप्रोस्कोपिक सर्जरी हे पित्ताचे आजार आहेत वेगवेगळे, जसं पित्ताच्या पिशवीत खडे होतात, पित्ताच्या पिशवीतून खडे खाली सरकतात, त्याच्यासाठी ऑपरेशन लॅप्रोस्कोपीने होऊ शकतं.
हम्म.
नंतर जे मळमळ उलटी होत असते त्याला जी ई आर डी असं म्हणतात, रिफ्लक्स डिसीज असतो, त्याचे फंडोप्लायकेशन वगैरे ते आजार होऊ शकतात. त्याच्यानंतर आत आतडीला पिळा पडला आहे त्याचेही ऑपरेशन होतात, आतडीला छिद्र पडले तेही ऑपरेशन होतात, अपेंडिक्स होऊ शकतं, हर्निया होऊ शकतं, वेगवेगळ्या निराळे प्रकारचे हर्निया असतात, ते सगळे लॅप्रोस्कोपीने होऊ शकतात.
सर, साईदीप हॉस्पिटलबद्दल जर बोलायचं झालं तर तिथं लांबून लांबून लोक येतात आणि तिथे प्रत्येक रोगाचं म्हणा किंवा आजाराचं निदान हे होतंच. तर त्यातलाच एक प्रकार आम्ही ऐकलाय म्हणजे ई आर सी पी, तर ह्याचं तुम्ही काय हे करू शकता?
ई आर सी पी हे प्रकार म्हणजे एंडोस्कोपिक रेट्रोग्रेड कोलेंजो पॅनक्रेटोग्राफी असं म्हणतात त्याला. तर त्याच्यामध्ये पित्तातले पिशवीतले खडे जे आहेत त्या ते खाली सरकतात, त्याच्यामुळे कावीळ होऊ शकते, स्वादुपिंडाला सूज होऊ शकते, पेशंट अतिशय क्रिटिकल असतात. तर त्याचं डायग्नोसिस, त्याचं पूर्ण मॅनेजमेंट, तो ई आर सी पी हे प्रोसिजर साईदीपला होते. अगोदरपासून नगरमधनं पुण्याला पेशंट डायग्नोसिस झाले झाले पाठवून दिले जायचे, क्रिटिकल वाटलं पेशंट पाठवून दिले जायचे. या प्रकारची ट्रीटमेंट अवेलेबल नव्हती. आता हे मागचे एक दीड वर्ष झाले ई आर सी पी हा आपल्याकडे ट्रीटमेंट अवेलेबल आहे साईदीपला आणि कमी पैशात होती. कधी कधी आम्ही पेशंट गरीब असेल तर त्याला काही वेग वेगवेगळ्या योजनेत, इन्शुरन्स स्कीम याच्यामध्ये बसून पण करतो आम्ही ही स्कीम.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, जनरल सर्जरीमध्ये पहिले खर्चाचंच प्रमाण, सरांनी आता जसा विषय काढला त्याच्यामध्ये आणि आता लॅप्रोस्कोपीमध्ये ह्याच्यात खर्चाच्या प्रमाणात काही फरक होतो का? आणि तुम्ही आपल्या रुग्णांना म्हणा किंवा आपल्या पेशंट्सला काय सांगू इच्छिता की साईदीप हॉस्पिटलमध्ये आल्याने त्यांना या गोष्टीच आजारावर तर फायदा होईलच, पण खर्चाच्या बाबतीत कसा फायदा होऊ शकतो?
नाही नाही, आमचे साईदीप हॉस्पिटलमध्ये हे सरकारचे सर्व स्कीम आहेत, त्यानंतर इन्शुरन्स आहे, याच्याखाली लोकांना फ्री, जवळजवळ फ्रीमध्ये मोठे मोठे ऑपरेशन कॅन्सरचे आहेत, किडनी स्टोनचे आहेत, आतड्याला भोक पडलं, आतड्याला पीळ पडलं, हे सगळं महात्मा फुले योजनेअंतर्गत टोटल फ्री पेशंटला साईदीप हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होऊ शकते.
साहजिकच प्रेक्षक हो, सरांनी आपल्याला खूप महत्त्वाची माहिती दिली आहे की प्रत्येक रोगाचं तर निदान साईदीप हॉस्पिटलमध्ये होतंच, पण आपल्याला सगळ्यात कमी खर्चात म्हणा किंवा मोफतही आपल्याला तिथे निदान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या रोगाचं निदान नक्कीच साईदीपला येऊन आणि सरांचं कन्सल्टंट घेऊन करू शकता. सर, अलीकडच्याच काळात पित्ताशयाचे आजार आणि नवीन शब्द आम्ही नवीन नाही जुनाच म्हणता येईल, पण काही पेशंटला त्याचा काही अर्थच माहित नसतो की हर्निया. तर हर्निया म्हणजे नेमकं काय, तो का होतो आणि झाल्यानंतर त्याची काळजी कशा प्रकारे घेता येईल, तर तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
तर हर्निया म्हणजे मेनली पोटाच्या आतील जे अवयव म्हणजे आतडी आहेत किंवा ज्याला आम्ही ओमेंटम म्हणतो, तर पोटामध्ये एक प्रकारचं गॅप निर्माण होते आणि त्यातून ते बाहेर येतात, तर त्याला हर्निया म्हणतात. आणि हर्निया कंजेनाटली असू शकतो आणि त्यानंतर ऑपरेशन नंतरही होऊ शकतो, त्याला इन्सिजनल हर्निया म्हणतात. आणि ओल्ड एजमध्ये मसलमध्ये विकनेस आला, पोटाचे जे कव्हरिंग असतात त्याच्यामध्ये ओल्ड एजमध्ये विकनेस येतो आणि मग जो हर्निया डेव्हलप होतो त्याला मेनली इन्व्हायनल हर्निया हा कॉमन आहे. त्याचप्रमाणे इन्सिजनल हर्निया हे पण ऑपरेशन नंतर जो हर्निया होतो त्याला म्हणतात. आणि पोटाच्या आतही एक हायाटस हर्निया नावाचा प्रकार असतो, तो पण आहे. हे मेनली हे हर्निया आहेत. आणि याची जनरल सर्जरीमध्ये ओपन रिपेअरही होऊ शकतो आणि लेप्रोस्कोपिकही होऊ शकतो, इलाज होऊ शकतो.
इलाज होऊ शकतो. हर हर्नियाचे प्रमुख लक्षणं काय असतात सुरुवातीला सर, की ज्याने आपण कळू शकतो आपल्याला की हर्नियाचे लक्षणं आहेत हे?
हर्निया म्हणजे मेनली खोकल्यानंतर पेशंटला फुगा येतो, लोकांना वाटतं की फुगा येतोय किंवा गाठ आली, तर that is the हे.
अच्छा,
आणि मग आपल्याला स तुम्ही आमच्याकडे आला तर आम्ही चेकअप करून सांगू शकतो आणि प्रूफ म्हणून आपण सोनोग्राफी किंवा सी टी स्कॅन हे पण करून करू.
हर्निया होऊ नये म्हणून काही काळजी घेऊ शकतो का सर आपण, की असं काही नसतंच?
ॲज सच तसं म्हणजे जास्ती पेशंटला आता ओल्ड एजमध्ये स्ट्रेन जे जोर देतात त्याच्यामुळं होऊ शकतो, किंवा जास्ती वेट लिफ्टर आहेत त्या असं जोर लागणं मसल, त्या मसलमध्ये गॅप होते जोर लागल्यामुळं, तर हर्निया होऊ शकतो. बस ती काळजी घ्यायला पाहिजे.
सर, लॅप्रोस्कोपी सर्जरीसाठी काही वयोमर्यादा आहे का की ह्या लोकांना आपण करू शकतो, की असं काहीच नाहीये, आजार महत्वाचा ठरतो आणि त्याच्यावर मग आपण ही सर्जरी करू शकतो?
लिमिटेशन्स अशा ह्या प्रत्येक गोष्टीसाठी असतात. तसंच काही पेशंट आहेत ज्यांचं हार्ट कॉम्प्रोमाइज्ड आहे, ज्यांचं फेफडे कॉम्प्रोमाइज म्हणजे इनडायरेक्टली चेस्ट कॉम्प्रोमाइज, कारण की लॅप्रोस्कोपी ही पद्धत पोटामध्ये आतमध्ये हवा भरून आपण करतो, कार्बन डायऑक्साईड भरतो आणि मग आतमध्ये बघण्यासाठी स्पेस तयार होतो आणि मग त्याच्याने ऑपरेशन करतो. त्याच्यामुळं हे जर पेशंट सोडले आपण, वय वय हे लिमिटेशन नाही आहे. काही काही वीस वर्षाचे असतात त्यांनाही काही कॉम्प्रोमाइज्ड असतं चेस्ट किंवा हार्ट कॉम्प्रोमाइज्ड असतं, किंवा सत्तर वर्षाचा माणूस आहे तोही त्याचा चेस्ट आणि लंग्स कॉम्प्रोमाइज नसतात, तर सगळ्यांना ऑपरेशन करू शकतो. अनलेस तुमचं हार्ट आणि लंग्स कॉम्प्रोमाइज, तुम्ही सगळ्यांना लॅप्रोस्कोपी ऑपरेशन ऑफर करू शकता.
सर, थोड्या वेळाच पूर्वी तुम्ही उल्लेख केला की पेशंटला इथून पुण्याला जायची आता गरज पडत नाही, आपल्या साईदीप हॉस्पिटलमध्ये अशा खूप काही सुविधा आहेत. तर लॅप्रोस्कोपीसाठी ज्या सुविधा पाहिजेत आपल्याला साईदीपमध्ये, तर त्या कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत साईदीपमध्ये?
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे साईदीपमध्ये मॉड्युलर ओटी आहे, जी नगरमध्ये पहिल्यांदाच हा कन्सेप्ट आला होता मॉड्युलर ओटीचा. त्याच्यात सगळ्याच गोष्टी असतात, प्लस त्याच्यात एंडोस्कोपी सूट आहे. एंडोस्कोपी सूट हे त्याच्यामध्ये लॅप्रोस्कोप असतो, एंडोस्कोप असतो, ह्या दोघांना वापरणारे ॲसेसरीज असतात, म्हणजे जे हँड इन्स्ट्रुमेंट्स हे वापरणारे किंवा ई आर सी पीसाठी वापरणाऱ्या वेगवेगळ्या निराळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इन्क्लुडेड असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडं अवेलेबल आहे साईदीपला.
आजपर्यंत किती पेशंटचे निदान झालंय ह्या याच्यामुळे आणि त्यांना फायदा झालाय?
अजून लॅप्रोस्कोपीच्या मागच्या गेल्या दोन वर्षात आपल्याकडं पाचशेच्या वरती केसेस झालेले आहेत आणि एंडोस्कोपीच्या cases E R C P including पाचशेच्या वरती झालेले आहेत. मागच्या दोन वर्षात वेगवेगळ्या पेशंटनी यांचा फायदा घेतलेला आहे.
सर, जनरल सर्जरी आणि लॅप्रोस्कोपी असा एखादा पेशंट आहे का की ज्याची जनरल सर्जरीनं निदान झालेलं नाही पण लॅप्रोस्कोपीनं एकदाच त्याचं त्या गोष्टीचं आजाराचं निदान झालंय आणि त्याला त्याचा फायदा झाला?
पेशंट असतात आमच्याकडं जे बाहेरून कधी कधी हर्निया ऑपरेशन करून येतात किंवा मग काही अपेंडिक्सचं ऑपरेशन करून येतात, परत पेन सुरू होतं किंवा पित्ताच्या पिशवीतले खडे ज्यांना बाहेर सांगितलं आहे ओपन सर्जरी जनरल सर्जरी म्हणून करायचे, मोठा चिरा देऊन करता येईल आणि त्यांनी सांगितलं की लॅप्रोस्कोपी पॉसिबल नाही आहे, त्या गोष्टींचं आपण साईदीपमध्ये लॅप्रोस्कोपीने ऑपरेशन भरपूर वेळा केले.
सर, आजपर्यंतचे झालेले आजार म्हणा किंवा जनरल सर्जरी वगैरे, भविष्यात काही अजून पेशंट्सला तुम्ही मार्गदर्शन करू शकता का?
नाही, मला लोकांना हेच सांगायचं आहे की साईदीपमध्ये सर्व प्रकारच्या सर्जरी होऊ शकतात. ओपन सर्जरी होऊ शकते, लेप्रोस्कोपिक सर्जरी होते आणि कॉम्प्लिकेटेड पेशंट जे ज्यांना हार्टचे आजार आहेत, डायबेटीस आहे आणि दुसरे मॉर्बिडिटी म्हणते ती आहे, त्यांचे ऑपरेशन आम्ही करतो ज्यांना बाहेर केलं जात नाही, ज्यांचं की हाय रिस्क आहे, अशा सगळ्या हाय रिस्क पेशंटचे आम्ही ऑपरेशन करतो. त्यांच्यासाठी C C U, M I C U हे स्पेशल विंग आम्ही तयार केलेलं आहे आणि त्याची अत्यंत काळजीपूर्वक पोस्ट ऑपरेटिव्ह केअर घेतली जाते. आणि सगळे पेशंट असे जे हाय रिस्कचे पेशंट आहेत ते आमच्याकडे ऑपरेशन करून बरे झालेले आहेत, की ज्यांना बाहेर सांगितलं की तुम्ही पुण्याला जावा, मुंबईला जावा ऑपरेशनला, पण आमच्याकडे आम्ही सगळे अशी रिस्क घेऊन, कारण आमच्याकडे फॅसिलिटीज आहेत म्हणून आम्ही ते करू शकतो.
तर प्रेक्षक हो, कशी वाटली आजची चर्चा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जो अविचार असतो म्हणा किंवा अज्ञान असतं की आपण ही गोष्ट टाळली किंवा फक्त गोळ्या घेऊन ठीक होऊ शकतो, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुमच्या आरोग्याला महत्त्व हे दिलंच पाहिजे आणि लॅप्रोस्कोपीमुळे तुम्ही सहज शक्य दोन तीन दिवसात आहे तसंच कामाला पुन्हा जाऊ शकता. या गोष्टीकडे नक्कीच लक्ष द्या, नाहीतर एका आजारामुळे तुम्ही अनेक आजारांना आमंत्रण देताय. तर या चर्चेत इथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.